आपण पाहत आहात केज किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क. जागतिक महिला दिनानिमित्त पत्रकारांसह सौभाग्यवतींचा सत्कार ही कौतुकास्पद बाब. नगराध्यक्षा सौ सीताताई बनसोड. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई व जनविकास परिवर्तन आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 8 मार्च रोजी शनिवारी हॉटेल गुरुमुख येथे जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत पत्रकार बांधव व त्यांच्या सौभाग्यवतींचा सहृदय सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केज नगरपंचायतच्या नगराध्यक्षा सौ सीताताई बनसोड या होत्या. तसेच प्रमुख पाहुणे केज कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्री अंकुशराव इंगळे, जनविकास परिवर्तन आघाडी प्रमुख श्री हरुणभाई इनामदार, गटशिक्षण अधिकारी श्री लक्ष्मणराव बेडसकर, नगरसेविका पद्मिनी अक्का शिंदे, छायावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री शिवाजीदादा ठोंबरे, भाजपा युवा नेते प्राचार्य श्री राहुल भैया गदळे, शिवसेना नेत्या सौ रत्नमालाताई मुंडे, सौ वैशालीताई सांगळे, सामाजिक कार्यकर्त्या ॲडव्होकेट अनिताताई मुंडे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी केज कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती श्री अंकुशराव इंगळे यांनी जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच नगराध्यक्ष सौ सीताताई बनसोड यांना स्त्रीरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल बनसोड यांचे अभिनंदन करून केज नगरपंचायत करीत असलेल्या विकास कामाबद्दल समाधान व्यक्त केले. जनविकास परिवर्तन आघाडी प्रमुख श्री हरुणभाई इनामदार यांनी आपल्या शेरोशायरीतून, आपल्या भाषणातून आपण इनामदार आहोत, केज शहराच्या विकासासाठी सर्व पक्षाकडे मागणी करण्यासाठी तत्पर असल्याचे सूतोवाच केले. अध्यक्षीय समारोप करताना नगराध्यक्षा सौ सीताताई बनसोड यांनी जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देत महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई शाखा केजच्या पत्रकार बांधवांनी पत्रकार बांधवांच्या सौभाग्यवती यांचा सत्कार समारंभ आयोजित केला. हा उपक्रम उल्लेखनीय असून पत्रकार बांधवांच्या यशामागे त्यांच्या सौभाग्यवतींचा सिंहाचा वाटा असल्याचे सांगितले. महिला या उत्तम व्यवस्थापक असून सर्व क्षेत्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच सर्व स्तरातून प्रगती करत राष्ट्रनिर्माण कार्यात हिरहिरीने सहभागी होत आहेत. हिंदू कोड बिलामुळे महिलांना समानतेचा अधिकार मिळाला असल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमात पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक चंद्रकांत पाटील यांनी केले, तर सूत्रसंचालन श्री रमाकांत ढाकणे यांनी केले. आभार प्रदर्शन श्री पांडुरंग कसबे यांनी मांडले. स्नेहभोजनानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी महिला भगिनी, पत्रकार बांधव व विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केज किसान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.